चला सर्वांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. पाणी घेतले का सगळ्यांनी? पाणी घ्या. काल रात्री ओंकारामध्ये मी पाण्याला जे आपण सूचना देतो, वॉटर अफर्मेशन करतो, त्याबद्दल सांगितलं. तो व्हिडिओ जरूर बघा. आपण सकाळी वॉटर अफर्मेशन पण देतो आणि व्हर्टेक्स वॉटर पण करतो. तर पाण्याला चमच्यानी फिरवायचं आहे, चमचा घालून क्लॉकवाईज दोन चार वेटोळे घ्या, भरभर भरभर अफर्मेशन देत देत. आम्ही सर्वजण निरोगी, निरामय, नित्यानंदी आहोत. आमच्यातील देवी तत्व फुलत चालले आहे. जे काही हवं आहे ते. आणि पटकन चार पाच वेढे अँटी क्लॉकवाईज घ्यायचे आहेत, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. पाण्यात भोवरा तयार करायचा आहे, म्हणजे हे एनर्जी ड्रिंक तयार होतं. पटकन तो भोवरा पोटात जाईल असं करायचं आहे, घ्यायचा आहे तो भोवरा पोटामध्ये गेला पाहिजे, पटकन पिलं पाहिजे. पिऊन घ्या पाणी. तर चला आज आपल्याला दुर्गा मंत्र देवीध्यान करायचंय. दुसरं पण एक आहे दुर्गा अष्टभुजा. तर आता दुर्गा मंत्र देवी ध्यान करताना फीलिंग्ज निर्माण करायचे जास्त. आपलं जे व्हिज्युअलायझेशन टेक्निक्स आहेत, व्हिज्युअलायझेशन टेक्निकमध्ये आपण बघितलं की फीलिंग्ज आणि इमोशन्स, एव्हरीथिंग is energy असं आईन्स्टाईननी म्हटलेलं आहे. तर आपल्याला आपली एनर्जी जर वाढवायची असेल तर फ्रिक्वेन्सी, व्हायब्रेशन्स वाढवले पाहिजेत. आणि एनर्जी इमोशन्समध्ये असते, E motion, energy in motions. मग इमोशन्स तयार करायचे, भावना तयार करायच्यात. हे जेव्हा वेळेला आपण ऐकतोय त्यावेळेला ॲक्च्युली इथे हे ध्यान जे टेक्निक्स आहेत, टेक्निक्स फॉर मेडिटेशन आहे, तसं मेडिटेशन होत नाहीये इथे, पण आपण मेडिटेशनच्या आधी असं ते विधी किंवा टेक्निक्स असं म्हटलेलं आहे. तर त्याचा गाभा जो आहे तो माइंडफुलनेस आहे. आपलं जे मन आहे ते मन आपण काही गोष्टींवर फोकस केलेलं आहे. ध्यानामध्ये तर मनाला रिक्त करायचं असतं, त्यामुळं या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण इमोशन्स, फिलिंग्स जे काही ऐकतोय त्याच्यामध्ये जास्त जायचंय, ते क्रिएट करायचंय. जसं डान्स करा असं वाटला, जरूर डान्स करा. दुसऱ्या घरातल्या कोणाला त्रास होणार नाही असा डान्स करावा वाटलं तर करा, गरबा खेळावा वाटलं खेळा, मनसोक्त. जसं ओशोंचं डायनॅमिक मेडिटेशन होतं, सुरुवातीला ते डान्स करायचे, डायनॅमिझम आणायचे एनर्जीसाठी, आणि मग ध्यान खूप चांगलं घडतं. आपण बघितलं, फिरून आलो, एक्झरसाईज केल्या, योग केला, तर त्यावेळेनंतर ध्यान छान होतं. कारण ध्यान ही सातवी स्टेप आहे. पतंजलींनी जे अंग सांगितलेत सूत्र त्याच्यामध्ये प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. तर हे ध्यानाआधीचे हे टेक्निक्स आहेत, टेक्निक्स फॉर मेडिटेशन. तर जरूर हे एनर्जी आणूयात फिलिंग्सनी तयार करून. नीट ऐका, आवाज कमी जास्त तुम्हाला हवा तो करू शकता तुम्ही. आणि या सगळ्या अफर्मेशन्सच्या फिलिंग्समध्ये जा, जे काही ऐकताय ऐकलं पाहिजे नाही, इथे झोपू नका, ऐकलं पाहिजे नाही, ऐकून फिलिंग्ज इमोशन्स तयार केल्या पाहिजे, त्या देवीमध्ये उतरलं पाहिजे, दुर्गा स्वतःला बनवलं पाहिजे. हे जास्त फोकस करायचं आहे.
तिथे आज आपल्याला दुर्गा मंत्राचा जाप करत करत ध्यान करायचं आहे आणि साक्षात दुर्गा देवीला प्रकट करायचं आहे. आणि प्रकट झाल्यावर आपल्यामध्ये तिला ॲब्सॉर्ब करून घ्यायचं आहे आणि आपणच देवी बनायचं आहे. चला तर मग. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ॐ दुं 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 दुर्गा ॐ दुं दुर्गाय नमः. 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 ॐ दुं दुर्गाय नमः.
ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. सुदर्शन पिरॅमिड. आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज येत आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. हवेची गार झुळूक अंगावर येत आहे आणि देवी तत्वाची चाहूल लागत आहे. खिडकीतून तत्व हळुवारपणे येत आहे. पिरॅमिड मध्ये प्रवेश करत आहे. देवी तत्व माझ्या मंत्रांच्या स्पंदनाने दुर्गा देवीचा प्रवेश होत आहे. आज मला साक्षात्कार होणार आहे दुर्गा देवीचा. ओम दुम दुर्गाय नमः.
ओम दुम दुर्गाय नमः. ओम दुम दुर्गाय नमः. देवी आली, देवी आली, मला दर्शन देत आहे देवी. माझ्यातीलच देवी आज माझ्याच पुढे येऊन उभी राहिली आहे. बघा किती छान देवी आहे बघा. माझ्यातीलच देवी प्रकट झाली आहे माझ्या समोर. अहम ब्रह्मास्मी अहम तत्त्वमसि. मीच ती देवी, मीच दुर्गा माता. बघा तरी डोळे उघडून, डोळे बघा उघडून, माझं रूप बघा देवीचं. बघा किती सुंदर आहेत माझे अष्टभुजा.